यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांची जनसंवाद यात्रा आली असून राळेगाव आणि पुसद येथे आज सभा होत असून उद्याला वाशिम जिल्ह्यात कारंजा आणि वाशिमला जाहीर सभा होणार आहेत. या प्रसंगी शिवसेनेचे वाशिम जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप जाधव यांनी गद्दारांची गद्दारी मोडून काढायची संधी या निवडणुकीच्या माध्यमातून आली आहे असे आवाहन मुलाखतीमधून केले. विशेष म्हणजे या लोकसभा मतदारसंघावर 6 वेळा शिवसेनेचा भगवा झेंडा निष्ठावंतांनी फडकवण्याचा विक्रम केला आहे.
17 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांचं वाशिम नगरीत आगमन होते आणि या आगमनामुळे संपूर्ण वाशिम जिल्ह्यामध्ये, यवतमाळमध्ये एक उत्साह संचारलेला दिसतो. प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये कार्यकर्ता पेटून उठलेला आहे, जिद्दीने कामाला लागलेला आहे, एक नवीन उत्साह ऊर्जा घेऊन काम करतोय. ते वाट बघतात की साहेब कधी येतात, कारण गेल्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांनी गद्दारी केली, ज्यांना शून्यातून मोठं केलं, ज्यांच्याकडे काहीही नव्हतं त्यांना एवढं ऐश्वर दिलं आणि एवढं सगळं दिल्यानंतर सगळी जे झोळी होती ती रिती केल्यानंतरही मला वाटतं या लोकांनी गद्दारी केली आणि खूप मोठं पाप या लोकांनी केलं असं आम्हाला वाटतं आहे. आणि त्यामुळे त्याचा कुठेतरी वचपा काढायचा आहे. शिवसैनिक वाट बघतायत की या महाराष्ट्रामध्ये कधी निवडणुका होतात आणि कधी आम्ही त्याचा वचपा काढतोय. आणि त्याच अनुषंगाने आता ही काही 2 मिटिंग, आमच्या 2 सभा इथे होऊ घातलेल्या आहेत. त्यातली पहिली सभा आमची कारंजामध्ये आणि दुसरी सभा वाशिम नगरीमध्ये आहे. आणि मग ते सभेनंतर मला वाटते ही जे काही ऊर्जा निर्माण होईल ती काही सांगण्यासारखी नाही, मला वाटते ती अनुभवण्यासारखी आहे ते. आणि म्हणून वाशिमकर आता प्रचंड मोठ्या आशेने वाट बघतात की उद्धव साहेब इथं कधी येतात आणि कधी आम्हाला मार्गदर्शन करतायत. कारण गेल्या 2 वर्षामध्ये खूप खूप गोष्टीला आपण सामोरे जातो आहे, परंतु एक लक्षात ठेवा की येणारे दिवस आहेत ते येणारे दिवस नक्कीच पक्षासाठी, पक्षप्रमुखासाठी आणि आमच्या शिवसैनिकांसाठी नक्कीच चांगला आहे. आणि हा एक बदला घ्यायची मला वाटते खूप चांगली चालून आलेली संधी आहे. कारण ज्यांना कोणाला काही नव्हतं एवढं सगळं दिल्यानंतरही 5-5 टर्म तुम्हाला लोकसभेची उमेदवारी दिली, तुम्ही खासदार झालात, इथल्या राज्यामध्ये मंत्री झालात, तरी देखील विकासाच्या नावाने बोंबाबोंब. आणि म्हणून वाट बघतात की या गद्दारांनी जी गद्दारी केली ती कधीतरी आता आम्हाला मोडून काढायची आहे. आणि मला अपेक्षा आहे की येणाऱ्या या 2 सभेनंतर वाशिम शहराचं वातावरण एकदम बदललेलं असेल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मशाल चिन्ह हे मला वाटते नक्कीच त्याची ज्योत धगधगत ठेवणार, याबद्दल मला वाटते कोणाच्याही मनात शंका असता कामा नये.
राज्यामध्ये शिवसेना पक्षाची फाटाफूट झाल्यानंतर वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या सलग 5 वेळा निवडून आलेल्या खासदार, ज्या प्रादेशिक पक्षामध्ये या देशात सर्वाधिक काळ असलेल्या भोगलेल्या खासदार येतात, ज्या शिवसेनेच्या नावावर गेल्या, त्यांच्यासारखे एक नेतृत्व. दुसरीकडे या भागात त्यांनी ज्यांना कॅबिनेट मंत्रिपद दिलं, पालकमंत्रीपद दिलं वाशिममध्ये, ते संजय राठोड. असे जे शिवसेनेचे जे आधारस्तंभ होते ते आधारस्तंभ कुठेतरी निघून गेल्यानंतर इथल्या शिवसैनिकांनी, ज्यांचं उद्धव साहेबांवर प्रेम आहे, त्यांनी फार मोठ्या हिमतीनं, फार मोठ्या ताकदीनं, फार मोठ्या निष्ठेनं शिवसेना इथं स्टँड केली. तर ह्या निवडणुका येतील जातील, मात्र या बाळासाहेबांचं सर्वाधिक जर प्रेम होतं ते शिवसैनिकावर होतं. आणि इथं आज जे पाहता तुम्ही की जेव्हा परिस्थिती प्रतिस्पर्ध्याची परिस्थिती डळमळीत झालेली आहे, तर आणि आपण आज रेसमध्ये आहोत, तर या परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यासाठी काय भूमिका राहील आता शिवसेनेची, त्या कार्यकर्त्यासाठी शिवसेनेच्या?
2 वर्षापूर्वी ज्या 40 लोकांनी गद्दारी केली ते 40 गद्दार जे आहेत ते स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी, ईडीची भीती असेल त्याच्यामुळे ते कुठेतरी स्वतःला वाचवण्यासाठी ते निघून गेलेत, पळून गेलेत, गद्दारी केली. परंतु हे जरी 40 गद्दार इथे गेले असतील, 13 खासदार जरी गेले असतील, तरी शिवसेना प्रमुखांना मानणारा, पक्षप्रमुखांवर प्रेम करणारा शिवसैनिक त्यांच्यापासून लांब गेलेला नाही. आणि मी तमाम वाशिममधील आणि यवतमाळमधील सर्व शिवसैनिकांना मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही अशा या प्रलोभनाला बळी पडला नाही, तुम्ही त्या लोकांच्या मागे धावला नाही की ज्यांना सर्वस्व मिळालं. आज नेहमीच पक्षप्रमुख सांगतात की माझ्या हातात तुम्हाला द्यायला काय आहे, तरी देखील तुम्ही माझ्याबरोबर आहेत. आणि या अशा कट्टर शिवसैनिकांनी आपले बालेकिल्ले इथे सांभाळून ठेवलेले आहेत. हे 40 गेले म्हणून काही फरक पडलेला नाही पक्षाला, कारण जे ताकद आहे ती शिवसैनिकांची ताकद आमच्याबरोबर आहे. मग आमच्या जिल्ह्यामधले पदाधिकारी असतील, मग ते सुधीर कंवर असतील, सुरेश मापारी असतील, गजानन देशमुख असतील, असे असंख्य पदाधिकारी आहेत की कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता वाशिम जिल्ह्याचा बालेकिल्ला सांभाळून ठेवलेला आहे. आणि त्याच्यामुळे त्यांच्याचबरोबरचे जे कट्टर शिवसैनिक आहेत ते कट्टर शिवसैनिक देखील उद्धव साहेबांच्या प्रेमापोटी आज इथे दिवसाची रात्र करतायत, रक्ताचं पाणी करतायत, कुठली अपेक्षा ठेवत नाही, कुठलाही मोह ठेवत नाही आणि अशावेळी शिवसेना जिवंत ठेवण्याचं काम करतायत. आणि म्हणून उद्धव साहेब नेहमी हे म्हणतायत की माझे शिवसैनिक हे माझे कवचकुंडल आहेत, शिवसैनिक माझी ताकद आहे आणि हे जरी निघून गेले तरी मला कुठलाही फरक पडणार नाही. अजूनही ज्यांना कोणाला जायचं असेल ते जाऊ शकतात, ज्यांना जे जायचं आहे ते गेल्यानंतर कट्टर शिवसैनिक माझ्याबरोबर राहतील आणि मग कट्टर शिवसेनेच्या सैनिकाच्या जीवावर मला पक्ष मोठा करायचा आहे. आणि साहेबांनी सुरुवातीला सांगितलं आम्हाला की आजच्या तारखेला माझ्याजवळ काही नाही, फक्त मी असं समजतो की 1966 साली जी शिवसेना होती तीच शिवसेना घेऊन मला पुढे जायचं आहे, फक्त तुमच्या सैनिकांच्या जीवावर. आणि तेच सैनिक आज मला वाटते साहेबांसाठी जीव देखील द्यायला तयार आहे. हे सगळ्यात मोठं भांडवल शिवसेनेचं आहे. हे गेले तरी काही फरक पडत नाही, कारण हे लोक भगोडे होते, ते पळून गेले. ते कट्टर शिवसैनिक वाशिममध्ये आहेत आणि ते मला वाटते कायम साहेबांबरोबर असणार. याचा परिपाक तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभा असू दे, विधानसभा असू दे किंवा बाकीच्या इतर निवडणुका असू दे, याच्यात तुम्हाला 100% दिसणार. शिवसैनिकच सोबत असं नाही, शिवसैनिकांबरोबर शिवसेनेवर प्रेम करणारे नागरिक आमच्याबरोबर आहेत, मतदार आमच्याबरोबर आहेत आणि याचा देखील आपल्याला अनुभव येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100% येईल. हा फक्त लोक आता वाट बघतायत कधी निवडणुका होतात आणि म्हणून ही शिवसेना जिवंत ठेवण्याचं सगळं श्रेय पक्षप्रमुखांबरोबरच आमचे कट्टर जे शिवसैनिक आहेत, जे रक्ताचं पाणी करतात त्यांना देखील जातं असं मला वाटतं.
महाफास्ट न्यूज प्रतिनिधी प्रल्हाद पोळकर, वाशिम.